योगिता टीम एमध्ये कधीच नसते, कधीच नसती. सेकंड वीकमध्ये मी खूप वीक पडले होते. त्याच्यामागे बरेच रिझन्स आहेत. तो जसा आहे तसा आहे, खूप प्युअर आहे.
नमस्कार, मी निकिता शिंदे my mahanagar maniniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. सध्या बिग बॉसचा नवा सीझन हा पहिल्याच आठवड्यापासून प्रचंड गाजतोय आणि बिग बॉसच्या तिसऱ्या आठवड्यात डबल इव्हिक्शन पार पडलं. त्यामध्ये निखिल दामले आणि yogita chavan हे दोन स्पर्धक घराबाहेर पडलेत. आत्ता माझ्यासोबत आहे योगिता. नमस्कार योगिता, तुझं my mahanagar maniniमध्ये खूप खूप स्वागत. सर्वात आधी तर मी विचारेन की कशी आहेस तू?
<laughs> Thank you मला इथे बोलवल्याबद्दल आणि मी एकदम मस्त मजेत आहे.
तीन आठवडे तू बिग बॉसच्या घरात राहिली आहेस, एकंदरीत तुझा ओव्हरऑल अनुभव काय सांगशील?
छान होता अनुभव. अ, मी आत एक वेगळी अपेक्षा घेऊन गेले होते आणि आत जाऊन ते इतकं जग वेगळं आहे. अम, अ, थोडासा त्रास झाला, काही चांगले मोमेंट्ससुद्धा होते. अ, तीन आठवडे खरं तर असे बाहेर आल्यावर एकवीस दिवस खूप कमी वाटतात, पण आतमध्ये ते एकवीस दिवस खूप जास्त, खूप जास्त वाटत होते की बापरे, एकवीस दिवस मी राहिले असं होतं. आणि अ, एकवीस दिवसांमध्ये खूप प्रेक्षकांनी प्रेम दिलं मला. अ, मी थोडंसं डिसअपॉइंट पण केलं त्यांना, पण तरीसुद्धा त्यांनी मला इतकं प्रेम दिलं, इतका सपोर्ट केला मला, त्याबद्दल मी खरंच खूप ग्रेटफुल आहे. मी बिग बॉसच्या टीमला आणि कलर्स मराठींसाठी पण मी खूप ग्रेटफुल आहे की त्यांनी मला ही एवढी मोठी अपॉर्च्युनिटी दिली. खूप मोठी संधी आहे ही, प्रत्येकाला मिळत नाही. आणि अ, त्यांना वाटलं की मी <laughs> बिग बॉसच्या घरात जाऊ शकते, त्यासाठी खरंच thank you की तुम्हाला वाटलं मी केपेबल आहे. आणि अ, जर मी डिसअपॉइंट केलं असेल तर I am so sorry.
जेव्हा तुला बिग बॉसची ऑफर आलेली तेव्हा तुझी आणि घरच्यांची रिॲक्शन काय होती आणि सौरभची रिॲक्शन काय होती?
अ, पहिल्यांदा विचारलं तेव्हा तर आम्ही अ, नाही म्हणून सांगितलेलं. अ, आणि पुन्हा एक दोन वेळा विचारल्यानंतर मग अ, शेवटी मग मी हो म्हटलं, कारण मला असं वाटलं की इत- एखादी अपॉर्च्युनिटी जेव्हा अ, फिरून फिरून तुमच्याकडे येते तेव्हा कदाचित ती तुमच्या भल्यासाठी असते. असं मे बी हवं आहे देवाला की मी जावं, अ, ही अपॉर्च्युनिटी घ्यावी आणि ह्यात काहीतरी करून दाखवावं असं मला वाटलं. आणि फॅमिली तर ओके होती, मी काहीही डिसिजन घेतला त्याने ओके होती फॅमिली, गेला तरी ठीक आहे, नाही गेला तरी ठीक आहे. आणि अ, सौरभने सांगितलं होतं की विचार कर, खूप वेगळ्या सिच्युएशन्स असतात आतमध्ये, त्यामुळे विचार कर तू, तुला जमेल का वगैरे वगैरे. आणि अ, तेव्हा मी म्हटलं होतं की नाही, हे मला जमेल. आणि म्हणून अ, कारण माझी स्वतःकडून वेगळ्या अपेक्षा होत्या आणि मग ती अपॉर्च्युनिटी मी अ, घेतली.
निक्की, अरबाज आणि जान्हवी यांच्या ग्रुपबद्दल तुला काय म्हणायचं आहे? आणि मला असंही विचारायचं होतं की जर समजा योगिता टीम ए मध्ये असती तर ती वेगळी असती का?
योगिता टीम ए मध्ये कधीच नसते, कधीच नसते ती. मी वेगळी एक माझी माझी एकटीची टीम असती, टीम योगिता. पण टीम ए मध्ये मी कधीच नसते. आणि त्यांच्याबद्दल मी काय बोलू, काही नाही आहे बोलण्यासारखं. ते ना एंटरटेनिंग आहेत. हां, ते लोक रियालिटी शो करून आल्यामुळे त्यांच्याकडे थोड्या स्ट्रॅटेजीज आहेत गेम खेळण्या खेळण्यात खेळताना ते लोक त्या यूज करतात, स्मार्टली प्ले करतात. ते एक आहे त्यांचं क्रेडिट मी देईल त्यांना. पण त्या व्यतिरिक्त फक्त लोकांचा अपमान करणं, त्यांची अवहेलना करणं, त्यांना ह्युमिलिएट करणं हेच त्यांचं स्ट्रॅटेजीज आहेत. आणि त्यांना असं वाटतं की यामुळे काहीतरी खूप ग्रेट करतायत ते, पण त्यांना बाहेर आल्यावर कदाचित कळेल की नाही, लोकांना ते सगळं आवडत बघायला.
प्रेक्षकांना दोन योगिता बघायला मिळाल्यात, एक रडूबाई योगिता आणि एक स्ट्रॉंग योगिता. तर एक ॲज एक स्ट्रॉंग योगिता म्हणून तू प्रेक्षकांना, तुझ्या फॅन्सना घरात हवी होतीस, पण एका पॉइंटला तू गिव्हअप केलंस, ते प्रेक्षकांना नाही आवडलं खरं तर. काय सांगशील?
मी थर्ड वीकला ॲक्च्युली त्या टास्कनंतर मी खूप स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न केला होता. मी राहण्याची इच्छा पण दर्शवली होती आणि बरोबर त्याच वीकमध्ये मला एलिमिनेट मी झाले, एविक्ट झाले. पण मला असं होतं की मी राहिले तरी मी आनंदाने राहीन. तिसऱ्या वीकला, सेकंड वीकमध्ये मी खूप वीक पडले होते. त्याच्यामागे बरेच रिझन्स आहेत. बाहेर फक्त एका तासाचा एपिसोड दिसतो, तिकडे चोवीस तास आम्ही ते सहन करत असतो. थर्ड वीकमध्ये मी थोडा स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न केला, पण जर मला त्रास होत असेल तर ते सहन करून आत राहणं कितपत योग्य आहे मला माहीत नाही. ॲक्च्युली हे योग्य नाही. एखाद्याला जर त्रास होत असेल तर तुम्ही ते मान्य केलं पाहिजे की हो, त्या व्यक्तीला याचा त्रास होतो आणि कोणाला कशाचा कितपत त्रास झाला पाहिजे हे आपण नाही ठरवू शकत. प्रत्येकाची मेंटल हेल्थ वेगळी असते, प्रत्येकाची सहन करण्याची शक्ती, पेशन्स वेगळे असतात, प्रत्येकाची गरज वेगळी असते. काही लोक गरज म्हणून पण आत राहत आहेत, नसेल काहीतरी माहीत नाही, म्हणजे काही रिझन्स असतील त्यांच्याकडे. माझ्याकडे तसं काही रिझन नव्हतं. माझं बाहेरचं आयुष्य खूप छान, सुंदर, माझं करिअर छान आहे, माझी पर्सनल लाईफ छान आहे. त्यामुळे कदाचित कुठेतरी माझी एक ओढ होती माझ्या त्या बाहेरच्या आयुष्याकडे. आणि माझाही अपेक्षाभंग झाले माझ्याही स्वतःकडून. आपण सगळ्यात जास्त स्वतःसाठी डिसअपॉइंटेड असतो की अरे मला हे नाही जमलं, पण ते मान्य करून आणि it is okay. प्रत्येक गड तुम्ही जिंकलाच पाहिजे असं नसतं. तुम्हाला हार पत्करणंही तितक्याच ब्रेवली जमलं पाहिजे. आणि मला वाटतं मी सन्मानाने बाहेर आली आहे. मी माझा टास्कमध्ये हंड्रेड पर्सेंट दिलेला आहे. माझी डिग्निटी व्यवस्थित मी माझ्याजवळ ठेवून मी बाहेर आली आहे. मी कोणाचा अपमान नाही केला, कोणासाठी अपशब्द नाही वापरले, कोणाच्या मागे कधी काही फार बोलले नाही. मी वाईट, जे वाईट होतं ते त्यांच्या तोंडावर मी वाईट होते, निकी, जान्हवी वगैरे. आणि जो काय तो टास्कमध्ये खेचाखेची, कपड्यांचं खेचणं हे हे मला नाही पटत. मला अशा ठिकाणी राहणं डिफिकल्ट जातं जिथेही असे खेळ खेळले जातात आणि ते बघून तिथे शांत राहणं हे अवघड असतं. आणि त्यावर बोलायला गेलात तुम्ही, आता ते पिशव्या वगैरे लपवणं, तिथे मी त्या निकीला म्हटलं की देऊन टाक पिशव्या, फेअर खेळू. प्रत्येक टास्कमध्ये वस्तू चोरणं ही त्यांची स्ट्रॅटर्जी. सो अशा लोकांसोबत खेळतानाही मजा येत नाही. सो तो सगळा एक एक तो होता तिकडे एक सगळा केऑस.
तू म्हटलीस की मला मानसिक त्रास होतोय, तर स्पेसिफिक एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊ शकतेस का की त्या सराउंडिंग एरियामध्ये तुला त्रास होत होता?
<sighs> बापरे, एका व्यक्तीचं नाव. सी, मी व्यक्तींची नावं घेईन, पण काय होतं ना, मला त्या एका व्यक्तीला टार्गेट नाही करायचं आहे. आता आहेत, सगळ्यांना माहिती आहे तिथे कोणाला कोणाचा त्रास होतो, लोकांनी ते बघितलंय. पण बऱ्याच गोष्टी आहेत जे प्रेक्षकांनी बघितल्या नाही आहेत आणि मला त्या सांगायच्या पण नाही आहेत, कारण ठीक आहे, काही गोष्टी प्रेक्षकांना न कळलेल्या बऱ्या असतात, कारण ते झालंय. आणि आता सो आतमध्ये होता काही गोष्टींचा त्रास, काही पर्सनल गोष्टी म्हणून कधी कॉमेंट केले जातात. टास्क सगळे फिजिकल स्ट्रेंथचे असतात. टास्क खेळताना लोक बघत नाहीत कोणाला कुठे हात लागतोय, कोणाला कुठे मार लागतोय हे बघत नाहीत. सो त्या सगळ्याचा, आणि इनफॅक्ट मला कोणी काही बोललेलं नसलं, मला कोणी माझी कोणी लायकी नाही काढली तिकडे एकवीस दिवसात, कोणीच नाही. म्हणून मला कोणाचं नाव घ्यायचं नाही की आज मी एकाचं नाव घेतलं आणि ती व्यक्ती बाहेर येऊन बोलली मी हिला तर कधी काय बोललेच नाही. पण प्रश्न हा नाही की मला काय बोलली, प्रश्न की माझ्यासमोर जर ते घडतंय, माझ्यासमोर एखादी व्यक्ती माझ्या मैत्रिणीला, आर्याला, अंकिताला, वर्षाताईंना त्रास देते, तर ते बघू ते बघून एक वेगळा त्रास होतो. आणि कोणाला कशाचा मानसिक त्रास होऊ शकतो हे आपण नाही ठरवायचं ना. सो ते आहे, तो त्रास होतोय हे मी मान्य केलं, हे लोकांनी मान्य केलं आणि वेळेत मला बाहेर काढलं, ह्यासाठी मी खरंच खूप ग्रेटफुल आहे. Thank you की तो त्रास समजून घेतला, इवन प्रेक्षकांनी ते तो समजून घेतलं. आणि मला वाटलेलं की कदाचित मला ट्रोल करतील यासाठी की काय रडते वगैरे, पण रडणं म्हणजे काही वाईट गोष्ट नाही आहे. आता आतमध्ये मला काही रडकी सून वगैरेचे टायटल दिले जान्हवीने आहे, मी तिथेही म्हटलं की माझ्या व्यतिरिक्त खूप लोकं रडलेत त्या घरात, सगळे रडलेत त्या घरात, दिसली मी फक्त आहे. सो तेच एक आहे. जान्हवी स्वतः किती वेळा रडली आहे, डीपी दादा रडलेत, अंकिता किती रडली, आर्या किती रडली आहे. सो रडणं हे काय कमजोरीचं लक्षण नाही आहे. मला त्रास होतोय हे मी मान्य केलं आणि मी हेल्प मागितली. सो आणि लोकांनी मला हेल्प केली, that's it. So लोकांनी मला हे सगळं जाणून सुद्धा जर ते प्रेम देतात, त्याच्यामागे काहीतरी कारण असेल. मी बघितलं की जिथे खेळणं गरजेचं आहे तिथे मी खेळत होते, त्या व्यतिरिक्त पॉलिटिक्स मला जमत नव्हतं. आणि I am not ashamed of it की मला ते जमत नव्हतं. मी जशी आहे मी स्वतःला अभिमानाने मी मी अशी आहे असं आहे माझं.
तुला घरामध्ये असं सगळ्यात मास्टर माइंड कोण वाटतं आणि वीक कंटेस्टंट कोण वाटतं?
वीक कंटेस्टंट आता मला घनश्याम वाटतो. मास्टर माइंड मला in a good way, in a very good way. हां, म्हणजे मी मास्टर माइंड म्हणजे असं कनिंग ह्याने नाही सांगत ते. मास्टर माइंड मला डी पी दादा वाटतात, मला अभिजित वाटतो, पण in a very good way की ते छान खेळतात म्हणून. आणि वाईट वेने मास्टर माइंड म्हणशील तर मला ती निकी वाटते. तिला तो कॅमेरा अँगल वगैरे पण तिला बघायचं, कोणी कॅमेरा समोर आलं की त्याला बाजूला वगैरे करणं, ती त्या वेने मास्टर माइंड आहे. कारण ती गेम खेळून आली असं तिला माहिती आहेत बऱ्याच गोष्टी.
आणि एका म्हणजे भाऊच्या धक्क्यावर जान्हवीला चक्कर आलेली, ते खरंच तुला वाटतं का तिला खरी चक्कर आलेली की तिने नाटक केलेलं?
<laughs> एखाद्याच्या अ, खरं तर हेल्थवर असं बोलणं चुकीचं आहे. अ, ते खरं होतं का खोटं मला माहीत नाही, कारण मी तिथे तेव्हा नव्हते. तिला बेडरूममध्ये आलेले, मी गार्डन एरियात होते. काहीतरी झालं म्हणून आम्ही जेव्हा गेलो तोपर्यंत तिला मेडिकल रूममध्ये नेलेलं. पण ती रिटर्न आल्यानंतर तिने डान्स केला अंकितासोबत, व्यवस्थित गोलबिल फिरून ला खाली वगैरे अशी ती खाली वगैरे गेली. ते बघून आम्ही सगळे एकमेकांकडे आमचे लुक्स केले की हिला चक्कर आली होती ना. आणि सेम प्रेक्षकांचं सुद्धा झालं असेल. त्यामुळे ज्यांना जे समजून घ्यायचं त्यांनी समजून घ्यावं. मला कोणाच्या हेल्थवरती कमेंट करायला आवडत नाही की हे खोटं होतं आणि हे खरं, कारण मी तिथे उपस्थित नव्हते. असते तर कदाचित मला सांगता आलं असतं की खरं आहे का खोटं. पण त्यानंतर येऊन परफॉर्म वगैरे केलं तिने. सो त्यावरून I think प्रेक्षक जास्त हुशार आहेत, त्यांना कळलं असेल.
बिग बॉसचा विनर कोण व्हावा, तुला काय वाटतं?
माझी इच्छा abhijeet sawant किंवा suraj chavan यांच्यापैकी कोणीतरी व्हावं, किंवा टीम बी पैकी ॲक्च्युली कोणी झालं तरी मला तितकाच आनंद होईल. पण अभिजित छान खेळतोय आणि चांगला आहे तो. म्हणजे मला पर्सनली मी वीस एकवीस दिवसात जेवढं त्याला ओळखलं ना, तो खूप चांगला आहे. अंकिता आहे, डी पी दादा आहेत, यांच्यापैकी कोणी जिंकलं तरी मला आनंद होईल.
सूरजच्या गेमबद्दल मला तुला विचारायचंय. एक गावाखेड्यातून आलेला मुलगा, काय सांगशील?
मी त्याला गेमचं नाव नाही देणार. गेम म्हटलं ना काहीतरी असं काहीतरी काहीतरी विचार करून आलाय आणि मग खेळतोय असं ते होतं. गेम नाही आहे त्याचा. तो मुलगा खूप जेन्युइन आहे. तो जसा आहे तसा आहे, खूप प्युअर आहे एकदम. आणि आता आता जे जसं जसं लोकांना लक्षात येते ना की अरे हा बाहेर हिट आहे, तर तिकडची वाईट माणसं पण आता त्याच्यासोबत चांगलं कसं वागायचं, त्याच्यासाठी दूध कसं गरम करून आणायचं, त्याला जेवायलाच वाढायचं, त्याला जास्त जेवण द्यायचं, हे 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 चालू आहे आतमध्ये काही लोकांचं. आणि काही लोक जेन्युनली त्याला हेल्प करतात, जी आमची टीम बी आहे. आणि खूप चांगला मुलगा आहे तो आणि खूप पुढे जाईल तो आयुष्यात.
बिग बॉसच्या घरात तू तीन आठवडे राहिली आहेस, तुला त्यातून काय शिकवण मिळाली?
माझी पेशन्स खूप चेक झाले तिकडे. पेशन्स वाढले मी म्हणेन. जिथे मी गिवअप केलं होतं तिथे मी पुन्हा स्वतःला मोटिवेट केलं, बिग बॉसने मोटिवेट केलं, घरातल्या आतल्या कंटेस्टंट्सनी मोटिवेट केलं. मी रडत रडत टास्क खेळली आहे, पण खेळली आहे आणि छान खेळली आहे. सो त्या गोष्टी मला शिकायला मिळाल्या की तुम्ही तुमच्या वीकेस्ट मुमेंटमध्ये सुद्धा किती स्ट्रॉंग होऊ शकता. पहिला जो कॅप्टन्सी टास्क होता तेव्हासुद्धा मला बराच त्रास झाला होता तिकडे, कारण ते आर्याला बरंच वाईट बोलत होते आणि मी <laughs> रडत रडतच तो टास्क खेळत होते आणि तरीसुद्धा मी तो टास्क जिंकले. म्हणजे मी त्या सीटवर बसले, मी कॅप्टन बनवला आणि ते मला रिअलाईज झालं की तुम्ही लो पॉईंट हिट केल्यावर सुद्धा तुम्ही मागे जाऊन कसे पुढे जाऊ शकता, दोन पावलं मागे येऊन तुम्ही पुढे जाऊ शकता. हे आपले आपले मुमेंट्स ओळखता आले पाहिजेत आपल्याला. सो ह्या गोष्टी शिकले मी. खूप चांगले फ्रेंड्स बनवले आतमध्ये आणि खोटे लोकं असे दिसत होते समोर. <laughs> तर ते कुठेतरी मला ते जरा ओळखता आले आतमध्ये, की हे खरं आहे, हे खोटं आहे, हे खरं आहे, हे खोटं आहे, हे पटकन कळत होतं. सो ते ओळखायला मी आत शिकले.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
Thank you मी सांगेन त्यांना, त्यांचे खूप आभार. त्यांनी मला इतकं समजून घेतलं, इतका सपोर्ट केला, त्याबद्दल खरंच मनापासून thank you. आणि जर मी तुम्हाला डिसअपॉइंट केलं असेल तर I am so sorry. पण मी खूप प्रयत्न केला त्या घरात राहण्याचा, तो सगळा अ, त्रास सहन करून. आणि त्रास असा नाही म्हणजे अ, चांगले मुमेंट्ससुद्धा होते, पण अ, शेवटी मग एलिमिनेशनमध्ये मी बाहेर निघाले. पण जेवढे जेवढा मला सपोर्ट मिळाला मी त्यात खूप खुश आहे आणि तुमचं प्रेम ही माझ्यासाठी माझी ट्रॉफी आहे, त्यामुळे ते कायम माझ्यावर असू द्यात.
तुझ्याशी बोलून खूप छान वाटलंय. तुला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you.